गेल्या काही दिवसापासून प्रलंबित असलेला तालुक्यातील चास येथील नांदूर कासारवाडी काँक्रिटीकरण रस्ता वैयक्तिक शेत जमिनीच्या हद्दी आणि शेतकऱ्याच्या हरकतीमुळे रुंदीकरणाच्या कामात अडथळा आल्याने बंद पडला होता. चास गावच्या ग्रामस्थांनी ग्रामसभेत विषय घेऊन संबंधित शेतकऱ्याची बाजू समजून घेत तोडगा काढून संबंधित प्रश्न प्रश्न कार्याच्या मार्गावर असून संबंधित शेतकरी यांच्या माहितीप्रमाणे सदर रस्ता हा पूर्णपणे गट नंबर दहा अ मध्ये आहे. याचे मालक झुंबरलाल बाबुराव खैरनार, नारायण बाबुराव खैरनार, कैलास बाबुराव खैरनार व कमल विनायक खैरनार हे आहेत. सदर रस्ता हा खाजगी रस्ता असून त्यांचे वडील बाबुराव गणपत खैरनार यांनी त्यांच्या स्वतःच्या वापरासाठी तो ठेवला होता. तत्पूर्वी जुन्या रेकॉर्डला गावासाठी जाण्याचा रस्ता बालाजी मंदिराकडे जाऊन सोसायटी मार्गे गावात जात होता. बाजूला गावठाण जागेत काही घरं व पडीक जागा होत्या. गेली चाळीस वर्ष हा रस्ता वापरत असल्याने आता रस्ता गावच्या बाहेरून जावा ही समस्त ग्रामस्थ यांची विनंती होती. यासाठी हा रस्ता रुंदीकरणास कुठलाही विरोध नसून मात्र जसं नांदूरपासून दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी समंजसपणाने जागा देऊन रस्ता रुंदीकरण करून दिलाय, त्याच पद्धतीने राहिलेला रस्ता रुंदीकरणाच्या बाबतीत असलेला तिढा समंजसपणे सोडवण्यात यावा. दोन्ही बाजूच्या जागा मालकांनी एक पाऊल मागे घेऊन रस्ता काढून द्यावा हीच आमची इच्छा आहे, असे झुंबरलाल बाबुराव खैरनार, नारायण बाबुराव खैरनार, कैलास बाबुराव खैरनार व कमल विनायक खैरनार यांनी आपल्या परिवारातील व्यक्तींनी सांगितले. सदर रस्ता कुणाच्या एकाच बाजूने न घेता दोन्ही बाजूने समान घ्यावा असेही ते पुढे म्हणाले. यावेळी चास येथील ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य यांच्या सर्वांना उपस्थितीमध्ये मीटर टेपचे माप टाकून रस्त्याचे मोजमाप यावेळी करण्यात आले. मध्यस्थांच्या माध्यमातून रस्त्याच्या लगत असलेल्या शेतकऱ्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न होताना यावेळी पाहावयास मिळाले. चास गावातील आणि परिसरातील नागरिकांना रस्ता रुंदीकरणाच्या व सदर कामाच्या संथगतीने होत असलेल्या अडचणींमुळे दळणवळण करत असताना पाऊस पडला की भरमसाठ चिखल झाल्याने गाड्या स्लिप होण्याच्या प्रकाराला तसेच ऊन पडले की पावसामुळे पडलेल्या खड्ड्यातून आदळआपट करत प्रवास करावा लागत असल्यामुळे परिसरातील नागरिक परित्रस्त झालेले होते. रस्ता रुंदीकरणासाठी अजून एक महत्त्वाची अडचण अशी की लगत असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला पाण्याची पाईपलाईन गेलेल्या असल्यामुळे त्यांची जागोजागी फूट झालेली आहे. त्या फुटलेल्या पाईपमधील पाणी संपूर्ण रस्त्यावर पसरत असून दळणवळण करत असताना मोठमोठे खड्डे पडल्याने अडचणी येत आहेत. चास ग्रामपंचायत तसेच ग्रामसभेच्या माध्यमातून संबंधित शेतकऱ्यांना सूचना देण्यात आल्या, आठ दिवसाच्या आत ज्याने त्याने लिकेज काढून पाईपलाईन दुरुस्ती करून घ्यावी.
यावेळी गावचे तंटामुक्त अध्यक्ष बबनराव खैरनार, उपसरपंच शिवाजीराव खैरनार, अशोकराव भाबड, कचरू अण्णा खैरनार, रामदास भाबड, तुकाराम भाबड, किसनदादा भाबड, काबूशेठ भाबड, सुनील भाबड, चंद्रशेखर खैरनार, झुंबरलाल खैरनार, केशव भाबड, सुनील खैरनार, रवी खैरनार, शशी खैरनार, राजू खैरनार, बाळासाहेब खैरनार, नितीन खैरनार आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
चास या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत. नांदूर कासरवाडी जो मोठा डा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता होणार आहे, या संदर्भात इथं शेतकरी जमा झालेले आहेत. काही वेळापूर्वीच या ठिकाणी ग्रामसभाही झालेली आहे. ग्रामसभेच्या माध्यमातून संबंधित शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीतून जो रस्ता जात होता त्याच्या संदर्भात विनंती झालेली आहे आणि त्या अनुषंगाने सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की काय विषय आहे.
चास आणि नांदूर शिंगोटा हा जो कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आहे तो रस्ता काम चालू झालेलं आहे. एक दीड महिन्यापूर्वीच काम चालू झालं होतं, परंतु किरकोळ खा या एक ठिकाणी गावाच्या याच्यामध्ये अंतर्गत थोडासा किरकोळ वादामुळं आमचे मित्र झुंबरांना खैरनार यांची थोडीशी अडचण होती. त्यांनी तो मार्ग या ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामस्थांसमोर ग्रामपंचायतच्या समोर ग्रामसभा घेऊन या ठिकाणी वा मार्ग मोकळा करून दिला आणि गावाची चास, नळवाडी, कसरवाडी असन या गावांची होणारी अडवणूक पिळवणूक ही अण्णांना खऱ्या अर्थानं सोडवली आणि चांगलं काम या ठिकाणी केलं आहे. अण्णाच्या निश्चितपणाने गाव आणि ग्रामस्थ त्याच्याबरोबर आहे. असंच काम अण्णाला करत राहू आणि अण्णाला देव चांगली बुद्धी देऊ अशा परमेश्वरांनी प्रार्थना. धन्यवाद.
प्रलंबित असलेला हा जो नांदूर चास रस्ता, थोड्याशा अडचणी होत्या आपल्याकडे, पण त्या शेतकऱ्यांच्या थोड्याशा गैरसमजातून त्या अडचणी होत्या. आज ज्यावेळेस सर्व ग्रामस्थ आम्ही सर्व एकत्र आलो त्यावेळेला थोडेसे ॲडजस्टमेंट करून या शेजारील सर्व शेतकऱ्यांनी आपल्याला रस्ता मनाचा मोठेपणा करून रस्ता देण्याचा आणि रुंदीकरणाचा निर्णय घेतला. त्याबद्दल चास ग्रामपंचायतच्या किंवा ग्रामस्थांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागतच करतो. तसेच या ठिकाणी तसं जर पाहिलं तर झुंबर अण्णा खैरनार हे नेहमी दातृत्वाची भावना असणारे व्यक्ती आहे. त्यांचे वडील असतील ते असतील, त्यांनी परत एकदा मनाचा मोठेपणा करून आपल्याला थोडासा जास्तीचा जो गरजेचा रस्ता आहे तो देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याबद्दल परत एकदा गावच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
चास नांदूर हा रस्ता भूतो न भविष्य महाराष्ट्रात असा रस्ता नाही असा आमदार माने कोकाटे यांनी रस्ता आणलेला आहे आणि तयार रस्ता होऊ राहिलेला आहे. परंतु गावात येत नांदूर ते गावापर्यंत चास गावापर्यंत आल्यानंतर जो कोपऱ्यावर रस्ता वळण इकडे गावात येतो तो रस्ता मुळात तो माझा खाजगी वहिवटीचा आहे. पारंपरिक वडीलपार्जित तो रस्ता माझा खाजगी वहिवटीचा आहे. याबाबत अनेक वेळा मी त्यांना सांगितलं का रस्ता माझा, तुम्ही माझी जमीन काय म्हणता त्याला जमीन ॲक्वायर करून घ्या, विनामूल्य ॲक्वायर करून घ्या आणि रस्ता तुम्ही ग रस्ता गावासाठी दुरुस्त करून घ्या. जनता मोठी आहे, मी मोठा नाही, परंतु हा रस्ता दोन वेळेस पण दोन वेळेस डांबरीकरण झालेला आहे. तिसऱ्या वेळेस मी रस्ता आड मला त्या डांबरीकरणाच्या संदर्भात ग्राम सडक पंतप्रधान योजनेच्या कार्यालयातून कारवाईचं पत्र आलेलं होतं. मी त्यांना माझ्या कागदपत्रांशी त्यांना पुरवण्याशी मी माझ्या रद्दी हद्दीत रस्ता नाही, मी होऊन देणार नाही. त्यांना ते कागदपत्र पाठवल्यानंतर त्यांनीसुद्धा मला कोणतेही परत मला विचारणा केली नाही. हा रस्ता आणि गावाला मुळात रस्ता त्या कोपऱ्यावरून गावात जाण्याचा रस्ता, बालाजी रोग मंदिरकडे रस्ता आणि तिथं आमचे प्रख्यात बुड्डमाबाची गल्ली सोसायटी असा गावात येण्याचा मार्ग आहे. हा रेकॉर्डवर रस्ता नाही. तर मी आता मागच्या वेळेस आम्हाला आमदारांनीसुद्धा बोलवलं होतं का अण्णा एवढा मोठा रस्ता झाला, कशी त्याच्या अडचण अडचण होती, त्यांनी विनंती केली.
आमदारांनी विनंती केली.
मी त्यांना प्रश्न विचारला, भाऊ मी रस्ता समजा नाही दिला तर माझ्यावर तुम्ही कोणती कारवाई कराल, नेमकं माझी चूक काय आहे, चूक असेल तर मला ती बघायची भाऊ, खरोखर चूक आहे का माझी, विनाकर्मी जनतेची वेठी जरतो आहे का, हे पण मला बघायचो. भाऊ म्हणे तसं काही उल्लेख नाही आहे, तसं काही उल्लेख नाही, तुझ्या आधी रस्ता नाही, तो रस्ता गावातून वेगळा रस्ता आहे गावठाणामधला आणि तो आता गैरसोयीचा होतो, गैरसोयीचा होतो हे मी पण मान्य करतो. मग आता ह्या रस्त्यातून जाण्यासाठी लगतचे शेतकरी, माझा लगतच्या शेजारीवर माझा कोणताही वाद नाही आहे, ती माझी जमीन आहे, माझा बांध आहे, मी माझा बांध का राखू नये, प्रश्न माझा येतो. त्यांचा असं नाही, त्यांना एकूण वहिवाटी जागा नाही, त्यांना वहिवाटीच नाही, माझा बांध आहे, रेकॉर्डली माझा बांध दाखवलेला आहे, त्यांची माझी कोणती दुश्मन नाही, त्यांचा माझा कोणताही वाद नाही. परंतु गावच्या आजच्या मिटिंगनुसार विनंतीनुसार काहीतरी तोडगा काढला पाहिजे. मग गावकऱ्यांना सांगितलं, जर समजा तिथं तुम्ही नांदूरपासून आले असाल तिथपर्यंत निम्मा सेंटर, माझ्या हद्दीपासून निम्मा सेंटर धरायचा, निम्मा सेंटर तिकडं, परंतु तिथं मुळात त्यांनी घरं वगैरे बांधलेले आहे, त्यांच्या जे जागा आहे जुन्या वाडग्या गाडीच्या त्यांनी घरं बांधलेली. आता प्रश्न असा निर्माण शकतो, मी त्या लगत माझ्या दोन दोन माझ्या तीन पुतण्याला दोन दोन गुंठे दिलेले आहे, जर समजा त्यांनीसुद्धा घरं जर बांधले असते तर तुम्ही हा रस्ता कसा रुंदीकरण केला असता, हा प्रश्न महत्त्वाचा ना. आज तिथं घरं नाही, पडी जागा दिसती, शेती जमीन दिसती, म्हणून तुम्ही आम्हाला म्हणता दोन फूट इकडं चार फूट इकडं, तरी गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही तो रस्ता दुरुस्त केला आहे. याच्या पलीकडं गावात देखील तो मोजणी केली, मोजणी केली म्हणजे टेप लावून तो मोजला आहे आणि त्यांना जर तो समजा उद्या काही अडथळा आला आलाच काही अडथळा आलाच ते गावकरी जवळ राहतील. आणि तरी पण मी सांगतो, जरी त्यांनी अडथळा आणला तर गावासाठी रस्ता मी माझ्या मधून जमीन चिरून रस्ता देण्यासाठी मी म्हणजे अंत पूर्व अंतकरणाने सद्इच्छेने आणि चांगल्या बुद्धीने द्यायला मी तयार आहे. धन्यवाद. जय.